मेहनत संघर्ष आणि जिद्दीच्या जोरावर सासुरवे गावाची लेख साक्षी संजय मोरे सुवर्णकन्या ठरली आहे सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील सासुरवे गावाची कुस्तीपटू साक्षी संजय मोरे हिने मलेशिया येथे झालेल्या मिशन ऑलिम्पिक आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत सत्तावन्न किलो वजन गटात सुवर्णपदक पटकावत देश आणि गावाचं नाव उज्ज्वल केलं आहे या यशानंतर सासुरवे गावात आनंदाचा जल्लोष पाहायला मिळाला ढोल ताशांच्या गजरात आणि फुलांच्या वर्षावात साक्षीची भव्य मिरवणूक काढण्यात आली गावातील प्रमुख रस्त्यांवरून काढलेल्या या विजय रॅलीत सर्व गावकऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेत साक्षीचा जाहीर सत्कार केला सर्व ग्रामस्थांनी एकत्र येत साक्षीला शुभेच्छा देत अभिनंदन केलं विशेष म्हणजे साक्षीची महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी सातारा जिल्ह्यातून निवडही झालेली असून तिच्या या यशामुळे सासुरवे गावासह संपूर्ण सातारा जिल्ह्याचा मान उंचावला आहे साक्षी काय सांगाल आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेमध्ये सुवर्ण पद जिंकल्यानंतर कसा क्षण होता काय सांगाल त्याबद्दल खरं तर हे खूप मोठं ध्येय होतं माझं की आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये हो, मेडल बसलं पाहिजे ते तिन्ही पैकी कोणतंही असो सुवर्ण मेडलसाठी सर्वच खूप कष्ट म्हणजे सर्व मुलं खूप कष्ट करतात माझंही एक स्वप्न होतं की मला एक मेडल बसावं हो, गोल्ड मेडल त्यासाठी मी खूप दिवस रात्र कष्ट घेतलेले होते मेडल बसण्यासाठी आणि तो आनंद खूप मोठा होता की मला मेडल बसलं म्हणजे आणि आमच्या गावामधून मी एकटीच पैलवान मुलगी आहे की मला आता आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये पदक बसलं आहे तुमची मी कुस्तीच खेळते खेळते पण मला कुठं म्हणजे आतापर्यंत मेडल नव्हतं बसलं राष्ट्रीय म्हणा किंवा आंतरराष्ट्रीय फक्त राज्याला सहभाग होता कुठं पदक नव्हतं पण कुठं मेडल नाहीये म्हणून मी कुठं कष्ट थांबवलं नाहीत की बाबा आपल्याला ह्यामधून मधून यश मिळणार म्हणून आपण कुठंतरी थांबलं पाहिजे मी कष्ट करत राहिले आणि आता त्या कष्टाचा कुटुंबाचा प्रशिक्षक मी सहावीमध्ये तालमेत होते म्हणजे सहावी पासूनच तालमेत ठेवलं मला मी सह्याद्री कुस्ती संकुलनला होते पुण्याला तिथं वर्षभर होते तिथून परतनं अकलूजला तालमेट ठेवलं तिथे काय थोडं बरं नव्हतं म्हणजे प्रॅक्टिस वगैरे किंवा शाळेचं नेट होत नव्हतं म्हणून अकलूजमधून ना मला हरियाणाला ठेवलं घरातल्यानी मग मी तिथं दोन वर्ष होते हरियाणामध्ये मग हरियाणामधून परतनं गावात निखील पवारकडं प्रॅक्टिस केली त्यांच्याकडे सुरुवात झालेली श परत शेवट आत्ता मेडल बसायचं आधी पण तिथंच होते आणि आता त्यांचं चांगलं मार्गदर्शन लाभलं मला आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मला मेडल बसलं गावाचं नाव तर मोठं झालं त्याचबरोबर गावाचं व तालुक्याचंही नाव मोठं झालंय जिल्ह्याचंही नाव मोठं आहे हे खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि ह्या गोष्टीचा मला गर्व आहे की मी ह्या गावातनं म्हणजे त्या देशपातेपर्यंत फक्त खेळलं की गर्वाची गोष्ट आहे आता या सुवर्ण पदका पुढे पुढील लक्ष तुमचं काय असेल मला अशाच अनेक स्पर्धा खेळायचे आणि त्या स्पर्धेमध्ये यशस्वीरित्ये मेडल किंवा प्रत्येक स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचंय आता तुमच्या वयातील मुलींना तुम्ही काय संदेश द्या कष्ट करत राहिलं पाहिजे फळ कधी भेटेल म्हणजे हे असं नाही की बाबा तुम्ही सहा महिने कुस्ती केली की सातव्या महिन्यात तुम्हाला मेडल पाहिजे तर असं सहजासहजी शक्य नाही होत ते त्यासाठी संयम पाहिजे आणि सातत्य पाहिजे okay. माझं नाव राजेंद्र वामन मोरे साक्षी माझी भावाची मुलगी म्हणजे पुतणी लागते मला तिला लहान असताना मी आकाड्यावरती घेऊन गेलो होतो गावातच आखाडा होता पहिल्यांदा आपल्या आमच्या गावाचं मोठं मैदान भरतं सासुऱ्याचं नामांकिन मैदान असतं परंपरेचं त्याच्यामध्ये घेऊन गेलो त्यावेळेस श्रुती येऊली तिच्यापासून फार मोठी मुलगी होती आरवीची तिला तिनं खेळायची तिची जिद्द होती त्या जिद्दीमध्ये तिनं तिच्याशी खेळ खेळली ती मुलगी एकटीच त्यावेळेला होती प्रॅक्टिस करते त्याच्याबरोबर कोण नव्हतं आणि त्या मुलीनं तिला म्हणजे कुस्तीत हारली साक्षी आमची तिथून तिच्या मनात जिद्द निर्माण झाली नाही मी तिला पुढच्या वर्षी पाडणार मी हिला पाडणार पुढच्या फळामध्ये धरणार तिथून तिला आवड निर्माण झाली ती आवड निर्माण होत असताना मग तिनं सातत्य ठेवलं सातत्य ठेवलं परत मग आमची इच्छा कुटुंबाची झाली माझ्या वडिलांची माझ्या आईची माझ्या भावाची आणि मिल्टीमध्ये यांची की सातत्य टिकलं पाहिजे आणि तिची आवड आहे तर तिला घडलं पाहिजे आणि तेवढ्यासाठी मग आम्ही सर्व कुटुंबानं मेहनत घेतली तिच्यासाठी आणि तिला पहिल्यांदा आम्ही स साद्री संकुला ठेवली तिथं काय आम्हाला व्यवस्थित वाटलं नाही शाळेचं ह्याचं जरा प्रॉब्लेम यायला लागले इथं गावाकडे ते परत तिला अकलूच ना आणली तिथं बी प्रॉब्लेम यायला लागला परत हर्याणाला ठेवली आणि त्याच्या आधी ती गावातच आमच्या प्रॅक्टिस करत होती खरं म्हणजे सातत्यानं निखिल पवाराकडंच पण शेवटी तिथंच झाला निखिल पवाराकडंच स चांगला म्हणजे वस्ताच एक नंबरचा काही अडचणी आल्या सगळ्या अडचणी तिनं दूर केल्या सातत्य ठेवलं मी साक्षीचे वडील संजय वामन मोरे तिला कुस्तीची लहानपणापासून आवड निर्माण झाली म्हणजे गावात आमच्या कुस्तीचं मैदान असतं ती मैदान पाहायला गेली होती त्यावेळेला एक मुलगी आली होती तिच्याबरोबर खेळायला कोण नव्हते म्हणून आमच्या बंधूंनी तिला कुस्ती खेळायला प्रवृत्त केलं आणि ती कुस्तीमध्ये हरली तिथपासून तिची इच्छा निर्माण झाली अशी की काय नाही पुढल्या वर्षी त्या पुरीवर कुस्ती खेळायची ना आपण जिंकायचं तिथून गावातली बंद पडलेली तालीम तिनं द गावातली ती दो तीन चार मुलं घेतली आणि तालीम चालू केली प्रॅक्टिसला नंतर निखिल पवार ही त्यात तालीमत प्रशिक्षण द्यायला यायला लागले हेतून तिची खरी सुरुवात झाली पाचवीपासून ती आता तेरावीला आहे आत्तापर्यंत ती कुस्ती प्रॅक्टिस कधीही बुडवत नाही त्यामुळे तिनं जे कष्ट केलं त्याचं तिला फळ मिळलं आहे कष्टाचं उशिरानं का होईना